सर्वात महत्त्वाचं म्हणजे लिगामेंटचं काम काय, त्या गुडघ्यामध्ये आपल्याला कुर्च्या असते, ज्याला आपण मेनिस्कस म्हणतो, याला ती प्रोटेक्ट करतात. आता हे मेनिस्कस म्हणजे काय, हे आपले shock absorber आहेत. हे गुडघ्याच्या कार्टिलेजला म्हणजे कुर्चेला प्रोटेक्ट करतात. जर ligament चांगले नसतील त्या कुर्च्या फाटतात आणि या कुर्च्या फाटल्या तर गुडघ्यामध्ये आर्थरायटिस निर्माण होतो. म्हणूनच जेव्हा आपलं ligament तुटतं तेव्हा आपलं किंवा कुर्च्या फाटते तेव्हा त्या गोष्टीला ट्रीट करणं फार महत्त्वाचं असतं. बरं, हे सगळे प्रॉब्लेम कसे, हे मेकॅनिकल प्रॉब्लेम्स आहेत, म्हणजे हे काही आजार नाही आहेत, त्यामुळे मेकॅनिकल गोष्टी मेकॅनिकली ट्रीट कराव्या लागतात. सो एखाद्या गाडीचा ब्रेक केबल तुटली तर आपण काय करू, तिचा नवीन ब्रेक लावू, त्याला ऑइल नाही देणार. सिमिलरली जर एखादी कुर्च्या फाटली किंवा खराब झाली तर आपल्याला तिला काही करून ट्रीट करणं गरजेचं आहे. म्हणून आणि ह्याचं महत्त्व कशासाठी असतं, ह्या लिगामेंटसाठी. हे ligament या सगळ्या गोष्टींना आपल्या प्रोटेक्ट करत असतात. म्हणून ligament तुटल्यानंतर त्यांची ट्रीटमेंट घेणं ही नितांत गरजेची आहे. सो आता आपण ACL बद्दल होतो. समजा आता ACL टेअर झाला तर ACL टेअरवर काय जाईल, गुडघा अनस्टेबल होतो, गुडघा वॉबल होतो, गुडघा हलायला लागतो, कुर्च्या डॅमेज व्हायला सुरुवात करते. म्हणून आपल्याला दुर्बिणीद्वारे किंवा कुठल्याही बाकीच्या पद्धतीने आपल्याला लिगामेंटला ट्रीट करणं गरजेचं आहे.